सदाशिवगड तालुका कराड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आज वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांचा तेथील कर्मचारी वर्गाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक कर्मचाऱ्यांनी डॉक्टर संजय कुंभार यांच्याविषयी बोलताना कृतज्ञता व्यक्त केली.
कसं आहे, आपल्याला कुठल्याही आपण कुठलंही काम करायचं म्हटलं किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीत आपल्याला आपल्या मागे एक गुरुचा हात लागतो किंवा आपल्या जीवनामध्ये गुरु हा महत्वाचा आहे. तर ते पुरुष विना काय नाही, प्रत्येकाला गुरु हे पाहिजेच, कारण पूर्ण सर्व गुण संपन्न असं कोण नसतं. तर प्रत्येकाला म्हणजे कोणाचा आई वडील असतो, कोणाचे मित्र असतात. तसं आमचे गुरु आमचे sir doctor Sanjay Kumbhar sir. बऱ्याच आता 5-6 वर्ष आमचा संपर्क आला त्यांचा, पण एकदम नडे अडचणीत कुठल्याही ह्याच्यात आपल्याला चांगलं मार्गदर्शन करणारे असे आपले कुंभार सर. तर त्यांना मी आज गुरु पौर्णिमेनिमित्त एक त्यांना पहिल्यापासून आम्ही गुरुच मानतो, त्यामुळं आजचं हे औचित्य साधून त्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्याबद्दल चांगलं आरोग्यदायी आनंददायी जावं, असंच त्यांच्या हातातून मोठं कार्य व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
किंवा गुरु असा असावा की गुरुच्या आधिपत्याखाली जे आहेत त्यांना कोणी म्हणू नये की तुम्हाला काय येत नाही, त्या पद्धतीने सर आहेत आणि त्यांचं असंच लक्ष आमच्याकडे राहावं, असंच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळावं आणि आमच्या जर काही चुका झाल्या तर त्यांनी गुरु म्हणून मोठ्या मनाने माफ करून आम्हाला पुढं वाटचालीसाठी नेहमी आमच्यावर आशीर्वाद ठेवावा. एवढे दोन शब्द बोलून मी गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा आमच्याकडून सरांना देऊन दोन शब्द संपवते.
स्थानी आमचे कुंभार सर म्हणजे खूपच छान आहे. त्यांनी प्रत्येक वेळी आमच्या काही चुका असतील तर त्याबद्दल त्यांनी कायम मार्गदर्शन केलेलं आहे आणि आज इथं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक दिवस मिळाला, याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. मार्गदर्शन करावं, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझे भाषण.
माझ्या जीवनात जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सर माझ्या आयुष्यात नेहमीच गुरुच्या स्थानी राहणार आहे. कारण सरांचं ज्ञान हे म्हणजे कोणतीच गोष्ट अशी नाही की सरांच्याकडून आम्हाला शिकता आलेली नाही आहे. सुखादुखात कुठल्याही गोष्टी सरांनी नेहमी साथ दिलेली आहे. कृतज्ञता म्हणायचं म्हटलं तर तो एकच दिवस फक्त आपला असा नसतो की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सेलिब्रेशन करावं. मनात नेहमी सरांचं गुरुचं स्थान हे मनात नेहमी आहे आणि ते नेहमीच राहणार आहे. सरांना उदंड आयुष्य लाभावं आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सरांची साथ आम्हाला नेहमी भेटावी ही स्वामींच्या
दीपस्तंभ तिथल्या नाविकांना मार्गदर्शन करत असतो की कुठे खडक असेल, कुठे पाणी आहे आणि अंदाज घेऊन आपण तो नाविक नाव चालवत असतो. तसंच हे गुरुस्थानी असणारा गुरु आपल्याला आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन करत असतो. लहानपणापासून आपल्याला बालवाडीपासून शाळा कॉलेजपर्यंत आपले प्राध्यापक शिक्षक सर्व गुरुस्थानी असतात आणि आता ह्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला सर गुरुस्थानी आहेत.
कार्यक्रम आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात साजरे केले जातात. प्रत्येकाचे वाढदिवस असो, सुखदुःखाचे कार्यक्रम असो, या कुंभार सरांच्या सारखा गुरु असं कुठेही लाभला नाही माझ्या सर्व्हिसमध्ये तरी. कारण प्रत्येक त्यांना प्रत्येक कार्यक्रम असू द्या किंवा रजेच्या बाबतीत असू द्या, कुठल्या याच्यात त्यांचं आपल्याला सहकार्य चांगलं मिळालेलं आहे. गुरु म्हटलं तर आपल्याला कुणी असू शकतं, कुठल्याही बाबतीत आपल्याला ज्ञान देणारा सर्वसंपन्न या जगात कोणी नाही. तुमच्याकडनं जरी मला ज्ञान मिळालं तरी तुम्ही माझे गुरु आहात असं असतं. असं काही नाही की गरीब शिपाई जरी असला तरी आपला गुरु आहे, सर असले तरी आपला गुरु आहे. प्रत्येकाचं ज्ञान आपण कसं समजून घेतो याच्यावर अवलंबून आहे.
पण एकमेकांना आपण एकत्र आहे म्हटल्यानंतर आपण गुरुच म्हणायला पाहिजे, वयानं असो किंवा ज्ञानानं असो, पण आपण एकमेकांच्याकडून ज्ञान घेतच असतो. त्यामुळे प्रत्येकानं प्रत्येकाला गुरुच मानलं पाहिजे असं मी तरी म्हणते. आणि गुरुपौर्णिमा आहे म्हणूनच नाही तर इतर दिवशी पण आपण सर्वांना एकमेकांना मानलं पाहिजे, गुरुच आहात आपण, कुणी जरी असलं तरी. आणि सरांच्या विषयी म्हणाल तर सर खरोखरच गुरु आहे. त्यांना कुणी काही प्रश्न विचारा त्याचं उत्तर तयारच असतंय आणि समजून सांगतात. फक्त आपल्या कर्मचाऱ्यांनाच नाही, बाहेरचं कोण आलं तरी पण त्यांना ते इतकं इतकं चांगलं मार्गदर्शन करतात, असं कुणीच मार्गदर्शन केलं नाही. त्यामुळे ते तर अगदी चांगलेच गुरु आहेत आपले. आणि सगळ्यांनी मला वाटतंय त्यांच्याकडून <laughs> गुरु कसं असावं हे घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे.
गुरूंचं एक कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या कक्षाचे, आपल्या कार्यालय कार्यप्रमुख कुंभार साहेब यांचा या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीनं व विशेष करून 2% शिस्ताने मनावर घेऊन एक कार्यक्रमाची वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला वेगवेगळं ज्ञान मिळत असतं. इथं सुद्धा आपण काही गोष्टी शिकत असतोय. आम्ही नॉन टेक्निकल जरी असलो तरी आरोग्याचा आमचा काही संबंध, मी असेल किंवा शिपाई असेल तरी मला सुद्धा मला जे गुरु होते किंवा मला तिथं जे ज्यांनी शिकवलं, आज सुद्धा मी सुद्धा सलाईन लावतो, इंजेक्शन देतो, हे कधी मला कळालं की त्यांनी शिकवलं. आज SA Patil doctor मेडिकलबद्दल बोलायचं तेवढं कमी जाईल, कारण जसं तो एखादा हिऱ्याला सांगायला लागला चमकत असतो, तो साहेबांचं व्यक्तिमत्व आहे आणि असंच त्यांचं इथून पुढं व्यक्तिमत्व आयुष्य फुलत राहावं आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त आपल्याला आपल्या ज्ञानात भर पडावी हीच सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
आज आपण गुरुपौर्णिमेचा काय आहे, गुरु पौर्णिमा ही कशी साजरी केली जाते याची पण माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर गुरु पौर्णिमा ही आपल्या आषाढ महिन्यामध्ये, आता आषाढ महिना सुरू आहे, यामध्ये येणारी ही पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून संपूर्ण देशभरात साजरी केली जाते ठिकाणी असतो आणि प्रत्येकाकडून आपण शिकत शिकत मोठं झालेलो असतो. खरं वास्तविक आपले पहिले गुरु आपले आई वडील, ज्यांनी आपल्याला हाताला बोटाला धरून चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं असेल, ते आई वडील, त्यांचं ऋण आपण कधी विसरू शकणार नाही. असं हे प्रथम गुरु आहेत. त्यानंतर आपला प्रवास सुरू होतो शाळेमध्ये. मग शाळेतले आपल्याला शालेय गुरु जे आपलं जीवन घडवत असतात, जीवनाला आकार देत असतात, ते गुरु. आणि त्यानंतर मग आपलं शाळेचं शिक्षण संपल्यावर पुढं चालून आपलं शालेय महाविद्यालयीन शिक्षण होईल चालू. त्यानंतर आपण जे काय डिग्री घेतात काय, आणि मग खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आपण जीवनामध्ये जीवन जगायला लागतो त्यावेळेला मग ज्या काय अडीअडचणी जे काय भेटतील, सवंगडी असतील, काय सहकारी असतील, तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क आल्यानंतर त्यांनी काही अडचणी तुमच्याकडून सुद्धा मार्गदर्शन घेऊन मी पण बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहोत. तर आता गुरु शिष्य परंपरा नेमकी काय आहे आणि ते आपल्याला का कळाले पाहिजे? तर गुरुचं स्थान आपल्या जीवनामध्ये अतिशय मोठं स्थान आहे. आपण जनतेची सेवा करतोय, आपल्याला आरोग्याचा वसा आपण घेतलेला आहे सगळ्यांनी, आणि आपल्यावर एक फार मोठं दायित्व आहे समाजाचं. आपण शिकून इथंपर्यंत आले आणि तर आपल्याला मग आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. जसा सैनिक सीमेवर लढत असतो आणि तो सीमेवर अहोरात्र लढत असतो, त्यामुळे आपण देशात सगळी सुखात आहे. म्हणजे तसं आपल्याला आरोग्याचं आपण काम करतोय, तर आपल्या जर आपण काम जर चांगलं केलं तर आपल्याला काशी किंवा इतर पर्यटक ठिकाणी जायचं काम गरज नाही. कारण आपण लोकांची सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा असं जर समजत असेल तर लोकांची सेवा चांगली केली तर ह्यातच आपल्याला पुण्य लाभणार आहे. तर आहे तसं आरोग्याचा गुरु आपण होऊ शकतो, कारण लोकांच्या मध्ये अज्ञान आहे, लोकांना आजाराची माहिती नाही, लोकांना साध्या साध्या गोष्टी सुद्धा कळत नाही आणि त्या न कळल्यामुळं भविष्यात त्यांचं काय होतं की एखादा मोठ्या आजारात त्यांचं रूपांतर होतं. तर आपल्याला तुम्हाला सगळ्याला एक गुरुचं स्थान, आरोग्याचा गुरु, आरोग्याचा दूत आरोग्याचा देवदूत म्हणून तुम्हाला काम करायची संधी आहे. कारण जर साधी गोष्ट आहे, आता ताप आलाय आणि जर आपण एखाद्या रुग्णाला मार्गदर्शन केलं नाही की बाबा तुझं रक्त तपासून घे, एखाद्या डेंग्यू असू शकतो, जर तुम्ही त्याला सांगितलं, त्याचं रक्त तपासलं, त्यामध्ये जर डेंग्यूची लागण झाली असेल तर उपचार दिला तर त्याला एक जीवदान देऊ शकतो. असं कोरोना काळात पण आपण केलेलं आहे. तर आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात काय झालं की सध्या पावसाचं प्रमाण जादा आहे. महाराष्ट्र राज्यात आता अशी अवस्था आहे की डेंग्यूनं थैमान घातलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी डेंग्यू उद्रेक झालेला आहे. आणि आता खऱ्या अर्थानं जर तुम्हाला मला गुरुदक्षिणा द्यायची काय असेल तर तुम्ही भागात जाऊन आपण एक आरोग्याचा दूत, आरोग्याचा गुरु म्हणून लोकांच्यात तुम्ही जावा आणि त्यांना तुमच्या परीनं आरोग्य सेवा द्या, जेणेकरून मृत्यू होणार नाही. आणि तरच तुमचे ते म्हणजे मला तुम्ही जी शुभेच्छा दिली, जर मला गुरुस्थानी मानलं असाल तर ते तुम्ही काम करा. आणि प्रत्येक माणसाला आरोग्याला सेवा आपण जर दिली तर आपल्याला काशी रामेश्वरला जायची गरज नाही. सगळं तुमच्या घरात तुम्हाला सगळं पुण्य लाभेल. आणि तर आरोग्यासाठी भरपूर काम करायसारखं आहे.